नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या प्लॉटमध्ये फ्लावरिंग जी आहे ही बऱ्यापैकी आता दिसत आहे मित्रांनो. हे बघा, जवळजवळ फ्लावरिंग ही जी कळी अवस्था आहे ही खूप चांगल्या पद्धतीने प्लॉटमध्ये आपल्या दिसत आहे सध्यातरी. एक एक ठिकाणाहून 5-5 6-6 कळ्या निघत आहे एक एका चौकीतूनच. तर सध्यातरी ही कळी नर आहे का मादी आहे हे तर सांगणं तसं कठीण आहे, पण असं वाटतंय सुरुवातीच्या पहिल्याच फ्लशमध्ये आपल्याला किमान 20% तरी मादी कळी सापडेल. मित्रांनो बघू शकता तुम्ही, अगदी झाडाच्या पोटात सुद्धा कळी निघालेली आहे आतल्या बाजूने, कुणी कुणीच सध्या मोकळं नाहीये. हे बघू शकता, फ्लावरिंग ही कळी जी आहे ही खूपच चांगल्या पद्धतीने आपल्या प्लॉटमध्ये दिसत आहे मित्रांनो. असं वाटतंय का पहिल्या फ्लशमध्ये आपल्याला किमान 20 ते 30% तरी मादी भेटेल मित्रांनो. आणि एवढी जरी भेटली पहिल्या फ्लशमध्ये मित्रांनो आपल्याला तरी पुष्कळ झाली मित्रांनो. कारण पहिल्या फ्लशमध्ये जे आहे मित्रांनो काही का होईना हस्तबहारमध्ये कळी निघणं हे गरजेचं असतं. मादी कळी काही प्रमाणात एक साधारण 10% निघली तरी चालतंय, पण निघणं हे खूप गरजेचं असतं. कारण यात काय होतं मित्रांनो, आपल्या झाडाची चौकी जी आहे ही बी आपल्या हाताला परफेक्ट होऊन गेलेली असते. कारण मित्रांनो जर कळीच निघाली नाही लवकर चौकीतून तर ती चौकी मित्रांनो बाद होते आणि नंतर त्या चौकीतून कुठल्याही पद्धतीची जी कळी असते मित्रांनो, नर किंवा मादी ही निघत नाही मित्रांनो. त्यामुळे झाडाला कळी काढणं हे खूप महत्त्वाचं आहे. कळी भले झाडाला कुठलीही काढू द्या, पण कळी निघणं खूप गरजेचं आहे. आणि तसंही हस्तबहारमध्ये नर मादी हे जे प्रमाण असतं हे नराचं प्रमाण हे मादीपेक्षा प्रत्येक वेळेस हे जास्तच असतं. तर साधारणतः 2 प्लसमध्ये बऱ्यापैकी आपल्याला मादी कळी सापडते आणि आपल्या प्लॉटची जी सेटिंग जी आहे ही वेळेत होते मित्रांनो. हे बघा, ही अशी कुठं मोठं तरी मादी दिसते, याचाच अर्थ का जे आता बारीक कळ्या आहेत मागं इथंही आपल्याला मादी कळ्या सापडतील मित्रांनो.
हे बघा, ही तर मादीच वाटते. तर मित्रांनो, एकंदरीत प्लॉट हा फ्लॉवरिंगसाठी चालू झालेला आहे. आणि मित्रांनो, आतापर्यंत फक्त आपला कळीसाठी एकच स्प्रे केलेला आहे, तो म्हणजे बोराटेक एमओ आणि 4932. मित्रांनो, अजून फ्लॉवरिंगचे स्प्रे आपले साधारण 4 स्प्रे फ्लॉवरिंगसाठी जे आहेत ते जायचे आहेत मित्रांनो अजून. त्यानंतर अजून आपल्या प्लॉटमध्ये ही फ्लॉवरिंग जी आहे ही चांगल्यापैकी वाढलेली असणार आहे मित्रांनो. तसं आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वेगळं फवारणीविषयी किंवा खताविषयी काही जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ आपण बनवत नाही, पण प्लॉटमध्ये जे काय सिच्युएशन आता आपल्या झालेली आहे त्याच्या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत, जेणेकरून जे मी व्हिडिओमध्ये बोलतो मित्रांनो दरवेळेस तसा माझा प्लॉटही तुम्हाला दाखवला पाहिजे मित्रांनो, का तुमच्या माझ्या प्लॉटमध्ये काय कंडिशन चालू आहेत. कारण फक्त मी व्हिडिओज बनवतोय टाकतोय तुमच्यासाठी आणि माझ्याच प्लॉटमध्ये काही नाही आहे. तुमच्या मनात काही शंका निर्माण होतील म्हणून मित्रांनो आजचा जे व्हिडिओ आहे हा फक्त सहज काढत आहे का आपल्या प्लॉटमध्ये काय कंडिशन सध्या आता चालू आहे ते पाहण्यासाठी. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही एक एका ठिकाणी 5 5 6 6 7 7 कळ्या निघत आहे एकाच चौकीतून. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तसंच आहे मित्रांनो. त्या प्रत्येक ठिकाणाहून आता बघा इथे एवढी बारीक शेजारी कळी आहेच, इथेही बघू शकता ह्या पाल्याच्या मागं बघा जॉईंट कळ्याच आहे, प्रत्येक ठिकाणी ही जॉईंट कळी आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या प्लॉटची जी फ्लॉवरिंग जी आहे मित्रांनो ही चांगल्यापैकी चालू झालेली आहे. आणि विशेष म्हणजे अजून कळीचं फक्त एकच स्प्रे आपण आतापर्यंत दिला आहे, आपल्याला अजून कळीसाठी 4 स्प्रे द्यायचे आहेत मित्रांनो. ते जे आहेत 5-5 दिवसाच्या अंतराने जाणार आहे. ते कुठले आहेत तर ते आपण ते आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेले आहेत मित्रांनो, की आपल्याला कशा पद्धतीने स्प्रे हे जे आहेत 5-5 दिवसाच्या अंतरावर आपल्याला घ्यायचे आहेत मित्रांनो. अगदी पोटात खोलपर्यंत मित्रांनो जे आहे कळी निघण्यास सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता, पर आतल्या फांद्यांना सुद्धा कळी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा अगदी आतमध्ये कळी आहे. आणि बऱ्यापैकी मित्रांनो जाड फांद्यालाही कळी भरपूर निघालेली आहे. आणि मित्रांनो जाड कळीला निघालेल्या कळीची जर सेटिंग झाली मित्रांनो चांगल्यापैकी तर आपल्याला चांगल्या साईजचे जे फळं आहेत मित्रांनो भेटून जातात.
मित्रांनो यामध्ये जे आहे आपण जे मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असतो मित्रांनो, काम जे आहे आपल्याला हे प्रिव्हेंटिव्हमध्ये करायचं आहे. जेवढं जास्त काम प्रिव्हेंटिव्हमध्ये केलं जाईल त्याचे जास्त आउटपुट आपल्याला मित्रांनो भेटतात. त्यामुळे बेसिक गोष्टी ज्या असतात आणि यात मित्रांनो बेसिक गोष्टीकडे जास्त फोकस करा. बेसिक गोष्टीकडे फोकस केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला लय मोठ्या खर्चाकडे जाण्याची वेळ येत नाही आणि आपला प्लॉट बी जो आहे हा खूप छान पद्धतीनं कार्य करतो फ्लावरिंगसाठी वगैरे. थोडीशी नरमादी जी आहे मित्रांनो ही प्लॉटमध्ये चालूच असणार आहे. हा जो आहे हस्तबहार आहे आणि हस्तबहारमध्ये जे सूर्यप्रकाश वगैरे किंवा जे अगोदरचा जो आपला प्लॉटचा जो याचा स्टोरेजचा पिरियड असतो मित्रांनो, त्या काळामध्ये सूर्यप्रकाश हा खूप कमी असतो, ढगाळ वातावरण जास्त असतं, उन्हाची तीव्रता कमी असते, त्यामुळे नरी कळी निघण्याची शक्यता जास्त असते. पण आपल्याला साधारणतः लय काही जास्त नाही, पण पहिल्याच प्लसमध्ये 20% तरी कळी निघणं गरजेचं असतं, ज्यामुळे आपल्याला पहिल्या लॉटमध्ये प्रति झाड किमान 30, 35, 40 फळं हे पहिल्या फ्लशचे मिळतात मित्रांनो. ते मित्रांनो तुम्ही बघू शकता अगदी छोट्या चौक्यातून बघा किती कळी निघत आहे. एकही चौकी बघा इथे बघा अगदी खूपच जबरदस्त अशी फ्लावरिंग जी आहे मित्रांनो ही प्लॉटमध्ये आपल्या आता दिसत आहे. अगदी बारीक बारीक कळी जी आहे नवीन ही जी चालू झालेली आहे. अजून 8 दिवसात प्लॉट हा पूर्णपणे आपला लाल झालेला असणार आहे मित्रांनो. आणि अजून तर कळीचे स्प्रे जायचे आहेत, ते स्प्रे गेल्याच्या नंतर मित्रांनो साहजिकच आहे आपल्या प्लॉटमध्ये फ्लावरिंग ही जी आहे ही खूपच जबरदस्त असणार आहे. बघू शकता मित्रांनो प्रत्येक कळीच्या शेजारी 3-3, 4-4, 5-5 कळ्या आहेत, किमान काही ठिकाणी 7-7 कळ्या सुद्धा आहेत. आणि फक्त आपला कळीसाठीचा एकच स्प्रे गेला आहे आणि जे नंतर जे स्प्रे जाणारे आहेत ते हे तर खूपच कळीसाठी छान काम करणारे आहेत मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, ते स्प्रे गेल्याच्या नंतर कळी जी आहे मित्रांनो अजून निघण्यास सुरुवात होते. तर मित्रांनो वेगळं काय असं काहीच नाही, जे रेग्युलर प्रोडक्ट आहेत मित्रांनो तेच आपण फक्त वापरत आहे. फक्त आपण जे करत आहात स्टेजवर काम करणे, झाडाची जी स्टेज आहे त्या स्टेजवर काम करणं हे खूप गरजेचं असतं मित्रांनो. आणि आपण तेच करत आहोत का आपण स्टेजवर काम करत आहोत. आणि ह्याच विषयी मित्रांनो मी व्हिडिओमध्ये कायम तुम्हालाही सांगत असतो का मित्रांनो, प्रिव्हेंटिव्ह काम करा, स्टेज वाईज काम करा, ज्या त्या स्टेजला जे ते काम करा, जेणेकरून आपल्याला त्याचा असा फायदा होतो मित्रांनो. कळी निघू द्या, कुठलेही निघू द्या, नर निघाले तरी चालते मित्रांनो. 100% तर नर निघणारच नाही आहे, काही का होईना मादी आपल्याला भेटणारच आहे. काही 20% जरी आपल्याला पहिल्या प्लसला मादी भेटली तरी मित्रांनो हस्तबहारमध्ये ही खूप मोठी बाब आहे. बघू शकता एकही झाड मोकळं नाही. खूप चांगल्या पद्धतीनं फ्लावरिंग जे आहे आपल्या प्लॉटमध्ये आता होत आहे. प्रत्येक चौकी ही जी आहे चांगल्यापैकी भरत आहे. तर मित्रांनो ह्या फांदीचं तुम्ही निरीक्षण करू शकता. मी थोडासा स्लोमध्ये व्हिडिओ काढतो बघा, पूर्णपणे भरलेली आहे आणि याच्या मागे बी आता फ्लावरिंग जी आहे ही चालू झालेली आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की आपल्याला जे आहे हे काम ज्या त्या वेळेस जे ते काम करायचं आहे आणि काही काम जे आहेत हे आपल्याला अगोदरच प्रिव्हेंटिव्हमध्ये जे आहेत करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्याचा भविष्यात फायदा होईल मित्रांनो. मित्रांनो कसं आहे, सेटिंगसाठी म्हणजे सेटिंग जे आहे जेवढी लवकर होईल तेवढं आपल्यासाठीही चांगलं, झाडासाठीही चांगलं. आणि सेटिंग जर लेट लेट होत गेली मित्रांनो तर त्याच्यापासून जे आउटपुट जे आपल्याला भेटणं गरजेचं असतं मित्रांनो, तो काय आपल्याला आउटपुट म्हणावा असा भेटत नाही. उत्पन्न जे आहे आपलं कमी होऊन जातं मित्रांनो. उत्पन्न जे आहे आपलं क्वालिटी जी आहे ही पूर्णपणे डाऊन होते. जर पहिल्या दुसऱ्या फ्लशमध्ये जरी पहिल्या फ्लशला 20% सेटिंग झाली, दुसऱ्या फ्लशला साधारण 20% सेटिंग झाली आणि राहिलेली जी सेटिंग आहे ही राहिलेल्या टक्केवारीमध्ये जरी झाली मित्रांनो तरी आपल्याला 40% माल जो आहे हा A1 क्वालिटीचा जो आहे मित्रांनो आपल्याला मिळतो. आणि A1 क्वालिटीचा जो माल आहे मित्रांनो हा मार्केटमध्ये आपल्याला चांगल्यापैकी रेट देऊन जातो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अगदी पोटात खोलपर्यंत जे आहे झाडाच्या कळी निघालेली आहे. आणि शक्यतो बघा जाड जाड फांद्यावरच जे आहे आपली चौकी आणि कळी आहे मित्रांनो, पूर्णपणे जाड जाड फांद्यावरच आहे. हस्तबहारमध्ये शक्यतो जाड फांदीवर कळी निघून सेटिंग होत नाही मित्रांनो, पण तुम्ही जर योग्य नियोजन कराल आणि प्रिव्हेंटिव्ह कामावर जर फोकस कराल मित्रांनो तर नक्कीच तुम्हाला जाड काडीवरती हस्तबहारमध्येही सुद्धा चांगल्यापैकी तुम्हाला सेटिंग जे आहे जाड काडीवरच भेटून जाणार मित्रांनो. आणि आपल्याला लय काय नाही, साधारणतः जाड काडीवर आपल्याला 30-35% जरी जाड काडीला सेटिंग भेटली मित्रांनो तर हस्तबहारमध्ये तेवढं आपल्याला पुष्कळ झालं. कारण याच्यासाठी जे आहे पुढे फळ विकास अवस्था जी असते मित्रांनो ही खूप चांगली कंडिशनमध्ये असते. त्या काळात ऊन वगैरे वाढलेलं असतं, त्यामुळे थोडेसे आपण नायट्रोजनयुक्त खताचाही वापर करू शकतो. त्यामुळे आपल्या जे प्लॉटची जी फुगवण आहे फळांची ही चांगल्यापैकी होते मित्रांनो.
एकंदरीत मित्रांनो आपलं जे आहे प्लॉटची जी पानगळ केलेली आहे आपण ही 16 सप्टेंबर 2025 ला केलेली आहे. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, कळी बघा मित्रांनो, खूप छान अशी कळी प्लॉटमध्ये आपल्याला आलेली आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो हे बघा किती मोठा शूट आहे. त्या शूटवर जे आहे शूट स्टॉप होण्याच्यावर कळी निघालेली आहे आणि इथं प्रत्येक चौकीतून 5-5 6-6 कळ्या ज्या आहेत सोबतच निघत आहेत. तर एकंदरीत मित्रांनो आजचा जो व्हिडिओ होता हा फक्त आपल्या प्लॉटमधली सिच्युएशन काय आहे याच्यावर आपण बनवला होता मित्रांनो. तुम्हाला काही अजून माहिती हवी असेल मित्रांनो तर व्हिडिओमध्ये कमेंट जी आहे मित्रांनो ही नक्की करा, जेणेकरून त्यावर आपल्याला एखादा व्हिडिओ बनवता येईल. जे तुम्हाला वाटतंय का त्यावर आपल्याला एखाद्या विषयी सेटिंगसाठी किंवा तसंही मित्रांनो अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे 2-3 व्हिडिओ जे आहेत ते सेटिंग काळात लागणारे आपले जे कळीसाठी लागणारे जे फवारणी आहेत त्याच्यावर बी आपला व्हिडिओ आता एक झालेला आहे. आणि मित्रांनो त्यासोबत सेटिंग काळामध्ये मधमाशीसाठी सेफ असे जे कीटकनाशक आहेत, काही स्वस्तातले आहेत काही महागातले आहेत, त्याच्यावरही आपण एक व्हिडिओ आता टाकलेला आहे. त्यामुळे त्या व्हिडिओमधून बऱ्यापैकी माहिती तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल मित्रांनो. हे बघा कळी जी आहे मित्रांनो ही प्रत्येक ठिकाणावरून निघतच आहे. हे बघा जी आज भरपूर प्रमाणात कळी दिसत आहे, काल एवढी दिसत नव्हती, आज भरपूर कळी आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही चौक्या ज्या आहेत पूर्णपणे. तर हे मित्रांनो तुम्ही सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल का आपल्या प्लॉटमध्ये पानगळ जे आहे मारण्याच्या आधी पानगळीचं फवारणी घेण्याच्या अगोदरपासून 3 दिवस जे पाऊस चालू होता मित्रांनो, तो पानगळ झाल्याच्या नंतर 8 ते आठवडाभर हा पाऊस मित्रांनो चालूच होता. प्लॉटमध्ये अक्षरशः आपल्या पाणी होतं, तरीसुद्धा आपला प्लॉट जे आहे ह्या सिच्युएशनपर्यंत अशा कंडिशनला आपल्याला आलेला आहे मित्रांनो आपला प्लॉट हा. म्हणजे खराब वातावरणातही आपण त्याला आपल्या झाडांनी जे आहे निसर्गाला टक्कर देऊन इथपर्यंत प्लॉट आलेला आहे. याबरोबर मित्रांनो फक्त काय होतं, जे स्टोरेज पिरियड असतो मित्रांनो हा खूप महत्त्वाचा असतो. त्या स्टोरेज पिरियडचा फायदा मित्रांनो ह्या स्टेजला होतो. झाडाचं जर स्टोरेज असेल तर खराब वातावरणातही झाड तुम्हाला जे आहे चांगल्यापैकी कळी काढून देण्याचं काम करतं मित्रांनो.
हे बघू शकता तुम्ही. शक्यतो जी कळी आहे ही बऱ्यापैकी मोठ्याच काडीवर आपल्याला दिसते मित्रांनो. तर मित्रांनो थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. विशेष काही नाही, फक्त आपल्या प्लॉटची जी काही कंडिशन आता आहे हीच आपल्याला दाखवायची होती, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो.